केदारखेडा येथील पूर्णा नदीवरील पूल बनला मृत्यूचा सापळा.
मी माधुरी जाधव महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं स्वागत करत आहे.
MaharashtraLokNews channel, सौ.
आपण आलो आहे केदारखेडा येथे पुलावर.
माधुरी जाधव, भोकरदन तालुका शहर प्रतिनिधी.
तर इथलं बघत असताना बघू शकता तुम्ही की कसलं जीव मोठीमध्ये ठेवून सण ह्या पुलावरून प्रवास करत असताना लोकांना काय भीती वाटत असेल, तर त्यासाठी आपण आता बोलूया.
भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथील पूर्णा नदीवरील पुलाचे संरक्षण भिंतीचे असंख्य सिमेंटचे कठडे मोडकळीस पडले असून हा पूल मृत्यूचा सापळा बनलेला आहे. जालना जळगाव हायवे रोडवर असलेल्या या पुलावरून अनेक मोठमोठ्या व छोट्या वाहनांची नेहमीच
आम्ही ते भरपूर निवेदन दाखवलं त्यांना, दिले त्यांना भरपूर.
त्यांनी रिक्स नाही घेतली
वर्दळ असते, त्यामुळे या पुलावर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
रिक्स कोणीच घेत नाही इथं. आता इथं खर्च काल टाकलेलं आहे इथं. बाकी त्या तिथं पण पूर्ण पूर्ण अँगलवर आलेलं आहे हे कटाडे.
अनेक वेळा तक्रार करूनही याची दखल कोणीच घेत नाही, त्यामुळे प्रवाशात संताप व्यक्त करण्यात
नारायण कुठे सर आलेच नाही, त्यांच्या बघितलंच नाही
इथं काय होतं, ते आले बी तरी पण ते कोणी म्हणजे लक्ष नाही जास्त याच्यावर, प्रशासनाचं नाही आणि हे
येत आहे. लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन सदरील पुलाची
काही.
अधिकाऱ्याचं पण नाही.
तात्काळ दुरुस्ती करावी, नसता तीव्र
फक्त निवडणूक आली की
बस बस निवडणूक आली सगळे याचा पाहिजे, कोणत्या पक्षाचा असो सगळ्याच सारखंच आहे.
आंदोलन छेडण्यात येणार असल्याची मागणी जोर धरत आहे.
फक्त कामापुरतं
हो, आता सगळे कठाडे मोडले, एखाद्या वेळेस अपघात जर झाला तर हेटा बी जाऊ शकतं. या कठाड्यावर पडलं ते पेपर पेपरला बी भरपूर वेळेस आलं, पण कोणी लक्ष देत नाही.
तुम्ही स्वतः दिला का अर्ज एखादा?
हो, म्हणजे ते नाही, बाकीच्या मेंबर असतात ते कोणी लक्ष देत नाही.
पण मग ते बोलत नाही,
येऊन तुम्ही बस कसं बस दिलेलं बांधकाम विभागाला बी दिलेले, पण कोणी लक्ष देत नाही त्याच्यावर.
बांधकाम भरपूर आलेली काही
आता कोणी लक्ष देत नाही याच्यावर.
बोला.
कारण आमचं हमेशा येत येणं जाणं मोठी धरून जावं पडतो आम्हाला इथे.
रा- रात्रंदिवस आता चालूच आहे.
रात्रंदिवस आमचं आता दूध नेणं येणं आमचं हमेशा येणं जाणं येतो, पण कोणी कोणाला लक्ष देत नाही.
मग आता तुम्ही त्यांना एखादा तरी लेटर देऊ शकतो का?
हा, देऊ ना आता आम्ही आता परत आता काल अं, सात आठ घटना टाकलेला आहे मातीची. म्हणजे काय करणार, किती वेळ गाड्या पडल्या याच्यावरून, महिला असता गाडीवर त्या पडल्या पडतात रात्री विरोध.
हो हो
मी एवढंच म्हणेल की प्रशासनानं फक्त येऊन सनी याच्यावर दखल यावी घ्यावी, म्हणजे स्वतः करता पुढं चालून आम्हाला आंदोलन करण्याची उपोषण बसण्याची वेळ नाही.
वेळ नाही असं म्हणणं आहे.
हे तुमच्या माध्यमातून माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी याच्या माध्यमातून का होती की नाही की कठाडे वगैरे असो, खालचे अँगल असो, याच्यावर लक्ष देऊन त्यांनी काम करावं.
याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे.
हो.
ठीक आहे.
बरं, नमस्कार.